चला मित्रांनो, तो महाराष्ट्राच्या माझ्या मित्रमैत्रिणींसाठी मी आज आपल्याला घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा ॲक्च्युअली वाघाचा एरिया आहे. तुम्ही पाहू शकता की ते घनदाट जंगल आहे आणि एक सिंगल रोड चालू आहे आणि त्या सिंगल रोडवरून मी एकटा सिंगल चाललेलो आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे crocodile पार्क येथे. कर्नाटकमधलं दांडेली इथलं crocodile पार्क आपण पाहू शकता. ते खूप गर्दी आहे कारण की विकेंड आहे. टेम्पल आहे.
ಅಂತಂತ ಪ್ಲೇಸ್ಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು.
सो इकडे आहे गार्डन एक छोटस आणि राईट साईडला आहे crocodile park. Crocodile park tickets
Fifty per head. कितना?
एक single. Please maintain the silence, do not smoke, do not feed crocodiles, do not throw anything in the river, do not spit. खूप सारे नियम आहेत मित्रांनो आणि अशा प्रकारच्या crocodile इथे आहेत. मला काही लोकल्सनी काल सांगितलं होतं की खूप पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे crocodile स्पॉट होणं मुश्किल आहे. बट इथे आपल्याला दिसू शकतं.
లేదా దిగుదాం మెట్లేసుకొని.
मी हे झूम करून तुम्हाला दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, तिथे दोन crocodile दिसत आहेत. लोकल्सने दिलेल्या माहितीनुसार इथे एक पेपर इंडस्ट्री आहे मागे. त्या पेपर इंडस्ट्रीमधलं सर्व घाण पाणी ह्या पॉईंटला सोडतात आणि crocodileचं म्हणजे मगरींचं हे नॅचरल हॅबिटॅट असतं, ते त्यांना ते घाण पाण्यामध्ये राहायला आवडतं आणि त्यामुळे इथे त्यांनी हा स्पॉट तयार केला आहे जिथे हे पाणी वरती सोडतात आणि ते घाण झाल्यामुळे इथे मगरी जास्त आढळतात. म्हणजे ह्या एरियामध्ये ज्या ज्या क्रोको काली रिव्हरच्या जवळ दांडीमधल्या मगर्स आहेत त्या मोस्टली इथे लोकेट होतात. तर आपण बघू शकता इथे सी सिसमी
अरे कहना क्या चाहते हो?
सायमेसी crocodile आढळते ही टाईपची. ओके, त्याचं डाएट आहे बीफ आणि चिकन. लाईफ स्पॅन आहे फोर्टी टू फिफ्टी इयर्स, चाळीस ते पन्नास वर्ष ही जगते. वरच्या बॉडीचा कलर डार्क असतो विथ स्पॉट्स अँड खालच्या बॉडीमध्ये व्हाईट असतो खालून. आणि ही फिमेल crocodile एक वेळेस वीस ते पन्नास अंडी देते आणि ह्याचा इन्क्युबेशन पिरियड म्हणजे प्रेग्नन्सीचा टाइम ऑलमोस्ट ऐंशी दिवस असतो.
राईट. तसं हे crocodile पार्क आणि ते दुसऱ्या प्रकारची मगर पण आढळते. ही आहे घरियल मगर. घरियल तर ही मराठीमध्ये आपण त्याला सुसर म्हणतो. त्याचा लाईफ स्पॅन चाळीस ते साठ वर्षाचा असतो आणि तीन ते पाच, ऑलमोस्ट सहा मीटरपर्यंत त्याची लांबी असते. आणि ह्या- ह्याच्या तोंडामध्ये ऑलमोस्ट एकशे दहा ते एकशे सात एकशे दहा दात असतात आणि एक फिमेल ही ऑलमोस्ट तीस ते पन्नास अंडी देते एका वेळेस. तर आपण बघूया आपल्याला अजून पुढे मगर दिसते का. एक दिसते.
कुणाला आलं तो मस्त खा.
काही लोक केरळमध्ये गरुड गरुड म्हणून गरुड म्हणतात, गरुड ब्राह्मणी घाट.
मी तेरा वर्ष तिथनं दाखवलोय crocodile माझ्या लँड मधून. ह्या लँडचा ओनर मी, माझंच पुरं लँड, दहा एकर जमीन आहे माझी.
हा हा.
ती खातात. आणि ते crocodile एक असं आहे, ते डेली खात नाही, पंधरा ते वीस दिवसामध्ये एकदा खात आहे, महिना दोन महिन्यामध्ये खात आहे. भर पोट मिळालं तर ते पावसाळ्यामध्ये तीन महिने काहीच खात नाही ते, कारण सण सूर्याची किरणच भेटत नाही, डायजेशनच होत नाही त्याला.
अरे बापरे.
हा, ते अजगर सापासारखं डायरेक्ट गिळताय, मारताय, बाईट करताय.
हा.
त्याचं biting power five hundred pound म्हणजे दोन हजार पन्नास के जी प्रेशरने मारताय ते. एक नारळ जरी टाकला तर चटणी करूनच बाहेर काढताय ते.
हो.
आम्ही जिकडे मगाशी रिव्हर राफ्टिंग केलं तिकडे नाही.
नाही, पलीकडे आहेत की, ब्रिजच्या पलीकडे आहेत.
अच्छा.
राफ्टिंगच्या म्हणजे कसं, कुठं स्टील वॉटर आहे आणि जिथं माणसाची धांदळ असते ना तिथं कोणताच प्राणी येत नाही.
हा, तिकडे मग ते नाहीये.
बात तो सही है। <laughs>
आता अ, प्राणी बी शहरामध्ये किंवा आपलं अ, द- जंगलाच्या बाजूला गावं जिथं आहेत तिथं काय आलेत माहिती आहे? आम्ही जंगलात शिरालो म्हणून ते आमच्या इथे आले.
हम्म, बरोबर.
बात तो सही है। <laughs>
पक्षी आहे सर्व इकडे आले. ते करून दाखवायला मोठी गोष्ट नाही दादा, काय माहिती आहे, आणि करून दाखवा आणि करून दाखवा. जास्त डिस्टर्बन्स केलं नाही मग मला टार्गेट करून एकदा पकडून खाऊन टाकणार त्यांनी.
तर आपण आलेलो आहे crocodile park दांडेलीमध्ये. हे नागर हे मॅनेज करतात, तर ते आपल्याला माहिती देतील अजून थोडी.
नागराज पाटील. हा. बघा सर, इकडे या crocodile पार्क मध्ये अं, जसं पाण्यावर डिपेंड असतंय, पाण्याचा फ्लो जर जास्त असेल तर अं, एक पंधरा वीस दिसतात आणि पाण्याचा फ्लो जरी एकदम झिरो असेल तर तुम्हाला चाळीस पन्नास तरी मगर दिसतात. आणि इथली मगर कुणाला माणसाला माणसाला पकडलेली असं काय रेकॉर्ड नाही आजपर्यंत ह्या स्पॉटला. आणखी इथं कसं म- अं, आणि ही अं, इथली मगर माणसांना एक पकडत नाही तर, आणि इथं भरपूर प्रमाणात मगर येतं. आणि हे डाऊनस्ट्रीम वॉटर आहे. डाऊनस्ट्रीम वॉटर असल्यामुळे काय झालंय, इथं म- मगरांना खाण्यासाठी भरपूर मिळतंय. भरपूर अं, मिळाल्यामुळे इकडचं काहीच प्रॉब्लेम नाही त्यांना. आणि इथं अं, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला मिळतील तुम्हाला. जर टाइम स्पेंड केला तर अं, ह्याचा ह्याला एन्जॉय करू शकता तुम्ही. टाइम स्पेंड केला पाहिजे, अं, त्याच्यासाठी वेळ काढला पाहिजे. नाही तर आलो एक दहा मिनिटं बघितलं आणि मगर नाही दिसत झाले तर आणि हे म्हटलं मुवमेंट करत नाही झाले तर असा प्रकार होणार नाही.
हम्म.
तुम्ही थोडा जरी टाइम काढला तरी भरपूर प्रमाणात दिसतील मगर तुम्हाला आणि त्याला एन्जॉय करू शकता. आणखी काय म्हणजे इथं जर तुम्हाला जर शॉर्ट इथंच म्हणून नाही, कुठं जरी गेला तर तुम्ही शॉर्ट प्रमाणामध्ये दिसतील त्या माद्या असतात आणि लॉंग जो असतोय तो नर असतोय.
ओके. ओके.
जा- अं, नरची लेंथ जास्तीत जास्त पंधरा फूट पर्यंत असते, मादी ही दहा ते बारा फूट अकरा फूट पर्यंत असते.
ओके.
आणि अंड्यातून पिल्लू ॲट अ टाइम जसं की अ, वीस ते पंचवीस वर्षानंतरचा मगर असेल तर ते छत्तीस अंडी देत आहे. आणि अ, हे काय म्हटल्यावर आपलं प- पन्नास ते पंचावन्न वर्षाचं वरती असेल ते साठ अंडी देत आहे.
Okay.
आणखी एटी अबाव जे असतं ते नाईन्टी टू हंड्रेड एग देत आहे. आणि हे एग जे आहे नी ॲट अ टाइम हॅचिंग करताय, कोंबडीसारखं एक एक डेली अंडी देत नाही, एकच टायमाला अंडी देत आहे.
Okay.
आणि जर ह्या स्पॉटला बी देतात अंडी तशी, पण कसं आहे ती अंडी अं, जसं की ब्राह्मणी काईट म्हणा, आपलं हे अं, काय म्हटलं अं, हे काय अं, म्हणजे हे हो काय म्हटल्यावर आपलं अं, घोरपड हे सर्व प्राणी खातात.
One
आणि नेवला, अ, जसं की आम्ही अ, हे म्हणतो, मुंगूस म्हणतो, मुंगूस हे सर्व प्राणी आहेत नाही ते अंडी खातात. त्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये नदीमध्ये नाही तर मासे कमी मगरच जास्त झाली असती.
ओके.
ते एकमेकावर डिपेंड झाल्यामुळे एक लेवल प्रमाणामध्ये येतं. ह्या नदीमध्ये तीस किलोमीटर एरियामध्ये अ, अनुमान आहे की तीन हजार पर्यंत मगरी आहेत म्हणून, तीन हजार मगरी आहेत म्हणून तीस किलोमीटर एरिया आहे तो.
तीन हजार. ओके.
जसं की बमनळी ह्याच्याहून अ, गणेश गुडीहून ते बमनळी टनल पर्यंत इकडं सर्वीकडे आहेत.
ओके.
आणि न- दांडेलीमध्ये दांडेलीच्या आजूबाजूला जी तलाव आहे तिथं पण आहेत मगरी, पण अ, ती मगर कसं पाण्याचं प्रमाण वाढलं की आणखी नदीमध्येच येतात ती प्राणी अ, ह्याच्यामध्ये.
ओके.
आणि पावसामध्ये इथं गावामध्ये बी शिरतात, पण कुणाला काय केलेलं आजपर्यंत रेकॉर्ड नाही.
आणि तुम्हाला ही प्रेरणा कशी मिळाली हे crocodile फार्म बनवायची वगैरे?
crocodile फार्म म्हणजे पूर्वीपासून इथं एटी थ्री मध्ये डॅम झालं.
ओके.
डॅम व्हायच्या पूर्वीपासून मगर आहे इथं, डॅमच्या डॅम व्हायच्या पूर्वीपासून मगर आहे इथं.
ओके.
पण काय झालं, डॅम झाल्यानंतर काय झालं, डॅमचं जसं पाणी त्याने जसं त्यांना पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी सोडतात.
ओके.
हा, त्यांना जर पॉवर जनरेट करायचं असेल त्याप्रमाणे पाणी सोडतात, त्या प्रमाणामध्ये दिसतात मगर.
बरोबर. बरोबर.
पूर्वी कसं स्टार्टिंगमध्ये एटी थ्री मध्ये मी, माझा जन्म सेव्हन्टी एटचा, त्यामुळे मला द- थोडी थोडी नंतर नंतर माहिती भेटली कशी, जसं एक सात आठ वर्षाचं झाल्यानंतर बघायला लागलो मी, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही झाला.
ओके. ओके.
आणखी मगर तर इथं दिसायचं हंड्रेड अँड वन पर्सेंट. तुम्ही जंगलात गेल्यानंतर प्राणी दिसतो की नाही याची गॅरंटी नसते, पण इथं आला मगर दिसतात ही डेफिनेट मगर दि- दिसतातच.
इथे मगर.
आणि तुम्ही ह्याला एन्जॉय करायचं. आता जसं की तुम्ही आल्यानंतर इथं आला, crocodile पार्कला आला, कुठं कुठल्याही स्पॉटला जावा तुम्ही, गेल्यानंतर काय करायचं की ज्या काउंटरला तुमचे पैसे कलेक्ट करणारा माणूस असतोय त्याला विचारायचं की बाबा आम्ही असं मगर बघायला आलोय, त्याच्याबद्दल एक्सप्लेन करा आम्हाला, नाही तर त्याची माहिती द्या आणि कसं हे कसं करायचं म्हणून दाखवा आम्हाला, बघण्यासाठी जरा हे करा, हेल्प करा म्हणा. नाही तर आलं की तुम्ही मगर बघितला, मगर दिसली नाही, असा हा प्रकार राहू नये.
बरोबर.
तुम्ही जरी हे केला नाहीतर मॅडम दाखवा, नाहीतर तिथं सर आहेत दाखवा, सर एक्सप्लेन करा म्हणा. ही जागा नाही, प्रत्येकी ठिकाणी, जसं की अं, मी या दांडेलीच्या crocodile पार्कमध्ये म्हणत नाही, प्रत्येकी ठिकाणी जावा तुम्ही, त्याच्यासाठी एक्सप्लेन करायला म्हणून गाईड ठेवलेला असतोय, त्यांनी करतात.
हा.
जेवढा तुम्ही प्रेमाने बोलशील तेवढी तुम्हाला माहिती देतील.
म्हणजे इथे मगरी बरोबर दुसरे पक्षी पण आहेत, लाईक ऑस्ट्रेलियन हॉर्न.
हा. हा, भरपूर आहेत हॉर्नबिल.
हा.
आता तुम्ही जसे की बघितलं हॉर्नबिल आहेत, ब्राह्मिणी काईट आहेत, भरपूर आहेत, ग्रे ग्रेट पाईड हॉर्नबिल आहेत, ग्रे हॉर्नबिल, हा किंगफिशर आहेत.
मी किंगफिशरही पाहिला मगाशी एक छोटा. हा.
किंगफिशर बी चा- पाच सहा प्रकारचे किंगफिशर आहेत.
हा.
त्यामुळे काय हे नाही सर. आणि आपला धन्यवाद माझी इंटरव्ह्यू घेतला.
या, thank you, thank you सगळी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Yes sir, welcome.
तो आता मित्रांनो, मी दांडेली सोडत आहे. आता इथून मी चाललेलो आहे गोकर्णाला. तर इथून गोकर्णा आहे एकशे चौतीस किलोमीटर. गुगल मॅपवर ते दोन तास पन्नास मिनटं, सो अप्रॉक्सिमेटली तीन तास दाखवत आहे. आणि जसं माझं मोबाईल स्टँड तुटल्यामुळे probably I have to take few breaks and make sure I am on right road.
लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है.
आज अ, काली रिव्हरमध्ये पाणी खूपच वाढलेलं आहे असं वाटतंय. तर मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच, फिअरसम नदी आहे ही आणि हिचं पाणी काळं आहे, म्हणून हिचं नाव काळी रिव्हर असं ठेवलं आहे. आणि पाणी खरंच सुंदर आहे. तर अ, चला, स्पीड वाढवूया आणि लवकर गोकर्णाला पोहोचूया. तर इथून अ, जवळजवळ एक ऑलमोस्ट एटी पर्सेंट रोड हा दांडेलीतून अ, गोकर्णाला जाताना हा जंगलच आहे. ओके, सो आपल्याला हा रोड फॉलो करायचा आहे आता कुळगीपर्यंत आणि कुळगी बस स्टॉप पासून लेफ्ट घेऊन आपल्याला जायचं आहे येल्लापूरला आणि येल्लापूर पासून अप्रॉक्सिमेटली एक सत्तर ऐंशी किलोमीटरवर आहे गोकर्णा. Aunty, Yellapur ये रोड, राईट? Okay, thank you. मित्रांनो, हा ऍक्च्युअली वाघाचा एरिया आहे, त्यामुळे माझ्या अंगावर ऑलरेडी काटे आलेत ते वाघाचे बॅनर बघून. तर अशा वेळेस मी ऑलरेडी ड्युअल दुहेरी मनामध्ये असतो, ड्युअल माइंडमध्ये असतो की वाघ दिसायला पण हवा आणि भीती पण खूप वाटते.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
तुम्ही पाहू शकता किती घनदाट जंगल आहे आणि एक सिंगल रोड चालू आहे आणि त्या सिंगल रोडवरून मी एकटा सिंगल चाललेलो आहे. मला रिसॉर्ट ओनरनी सांगितलं होतं की तुम्ही जेव्हा ह्या डांबरी टार रोडवरून जातायत आणि समोर वाघ वगैरे आला तर फक्त गाडी बंद करून उभं राहायचं, तो जनरली अटॅक करत नाही. गाडी पळवून जोरात पळवण्याचा विचारही मनात आणायचा नाही. अं, त्या परिस्थितीमध्ये वाघाला असं वाटू शकतं की तुम्ही त्याचं प्रे आणि तुम्ही त्याच्यापासून लांब पळण्याचा प्रयत्न करताय आणि त्या क्षणी तो नक्कीच तुमच्या मागे पळू शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे, वाघाचा एक पंजामध्ये माणूस अं, अर्धमेला होऊ शकतो. सो असा मी एकटा चाललेला आहे दांडेलीच्या जंगलातून कुलगी पासून येल्लापूर पर्यंत, कारण की मी पुढे चाललो आहे गोकर्णाला. गोकर्ण गोकर्ण हा स्ट्रेट.
गोकर्ण.
हा, thank you. मित्रांनो, माझं मोबाईल स्टँड तुटले आहे, त्यामुळे मला सारखं राहून राहून ॲड्रेस विचारावा लागत आहे, कन्फर्म करावं लागत आहे, कारण की ह्या गिअर्सच्या रायडिंग पॅन्टमधून मोबाईल काढणं, मग ग्लोव्स काढणं थोडं हेक्टिक आहे आणि टाइम कन्झ्युमिंग आहे. त्यासाठी मी लोकल्स लोकांना पत्ता विचारत आहे. तुम्ही पाहत असाल की जे नेम साईन्स आहेत ते सगळे कन्नड भाषामध्ये आहेत आणि त्यामुळे मी त्याचा आधारही मला नाही आहे. बुडत्याला काडीचा आधार मिळतो तसा मी ह्या लोकल लोकांचा आधार घेत आहे
ए चुप बे.
आणि गोकर्णाकडे कूच करत आहे. सो मित्रांनो, आता आपण येल्लापूर पासून खाली उतरून राईट घेतलेला आहे. राईट इथून पुढे गेल्यावर राईट साईडनी पन्नास किलोमीटर राईट घेतला तर पणजी आणि लेफ्ट घेतला तर गोकर्णा. सो मित्रांनो, आताच बसचा ऍक्सिडेंट झालाय. लकीली मी त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की कोणी इंजोर्ड नाही झालंय, देवाचे आभार.
A few moments later.
सो मित्रांनो, आपण आलेलो आहे विभूती फॉल्ससाठी. इथे तिकीट आहे ट्वेंटी रुपीज. bike पण वरती जाते. आपण इथे डायरेक्ट bike पार्क करूया, थोडं चालण्याच्या पेक्षा. आपण आलेलो आहे कर्नाटकमध्ये vibhuti falls. इथे मोस्टली मी जेव्हा ज्या पण लोकांना भेटतोय, त्यांच्याशी पण बोलतोय, तर ते मला मराठीत सापडतात. इथे काही लोक पाण्यामध्ये फिश शोधतायत.
रवी साल्या.
Excuse me.
आता खालून जे होतं
प्रॉपर जंगलामध्ये वसलेला आहे vibhuti falls, तुम्ही पाहू शकता.
చెప్తాను మార్క్స్.
Birds of Vibhuti falls. Vibhuti falls इथे नॅचरल एन्व्हायरमेंट असल्याने, पाण्या पाण्याचं ठिकाण असलेलं इथे one two three four five six बरोबर तीस प्रकारचे पक्षी वेगवेगळे आढळतात. होसंबी रेंज, कारवार डिव्हिजन मध्ये Mahaganpati V F C, birds of Vibhuti falls. So तीच गोष्ट ह्या विभूती फॉल्सला युनिक बनवते. Sorry guys, I am out of breath, but hope you can understand. I am having riding gears. So आपल्याला हा मित्र भेटलेला आहे पुण्याचा, त्याचं नाव आहे भूषण आंबेकर, हडपसरला राहतो.
हॅलो. या गाईस.
आणि ह्याचं नाव मी विसरलोय, सॉरी, विवेक. मित्रांनो, रायडिंग गिअर्समध्ये चालणं खूप अवघड आहे.
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल. वा, ती छान. उन्हामध्ये अचानक आलेला सावलीचा अनुभव खूप छान आहे. चला मित्रांनो, तो महाराष्ट्राच्या माझ्या मित्रमैत्रिणींसाठी मी आज आपल्याला घेऊन आलेलो आहे कर्नाटकचा कोणता फॉल्स?
vibhuti.
Vibhuti falls. तर चला.